नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा निवडणुकीचा फेवर आहे. साक्री तालुक्यातील पिंपळनेर नगर परिषदेच्या आजच्या महागारीच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्षपदासाठी सहा उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र या दोन उमेदवारांनी माघार घेतली असून आता नगराध्यक्षपदासाठी चार उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. यामुळे पिंपळनेर नगर परिषदेतील निवडणूक चौरंगी होणार हे आता स्पष्ट झाले आहे. तर नगरसेवक पदासाठी एकशे चार उमेदवार रिंगणात होते. आज एकूण तीस उमेदवारांनी माघार घेतली असून एकूण चौऱ्याहत्तर उमेदवार आता रिंगणात आहेत. यात भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा पवार गटाचे उमेदवार आपले नशीब आजमावणार आहेत. यात भारतीय जनता पार्टीतर्फे डॉक्टर योगिता जितेश चौरे, तर शिवसेना शिंदे गटातर्फे श्रीमती ललिता प्रेमानंद गायकवाड, राष्ट्रीय काँग्रेसतर्फे श्रीमती प्रतिभा प्रकाश चौरे देशमुख आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कुमारी संजना अशोक सोनवणे ह्या नगराध्यक्षपदासाठी नशीब आजमावणार आहेत. पिंपळनेर येथील या चौरंगी लढतीकडे संपूर्ण उत्तर महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
नाराजी तशी नाही म्हणता येणार, पण अ, असं वाटतं कधी कधी की आपण प्रामाणिकपणा जो केला आहे त्याला कुठेतरी न्याय दिला गेला पाहिजे असं मला वाटत होतं. पण आता संभाजीदादांनी सांगितलं की आपण पक्षासाठी आणि जो गतिशील कार्य जे आपल्याला नगर विकास खाता आपल्या साहेबांकडे आहे, तसंच ताईंनी त्यांच्या माध्यमाने आपलं पिंपळनेर शहरासाठी भरपूर योगदान दिलं आहे आणि याच्या पुढे आपण आणत राहू आणि देत राहू. त्यांच्या मार्गदर्शनाने आम्हाला कामं तर करायचीच आहेत. फक्त पिंपळनेर शहराचा विकास होणं हे एक जनमानसातलं जे मत असतं ते माझंही व्यक्तिशः मत आहे. म्हणून या विकासासाठी आम्ही यांच्याबरोबर राहायला सक्षम.
प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून अन्याय तर माझ्यावर झालेलाच आहे, परंतु अन्याय झालेला असताना सुद्धा आपण मोठं मन करून की या ठिकाणी आपल्याला पिंपळनेर शहराचा चेहरा मोहरा बदलायचा आहे, विकास करायचा आहे. शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ते नगर विकास मंत्री आहेत आणि त्याचबरोबर आपल्या तालुक्याच्या आमदार या शिवसेनेच्या आहेत. आणि आपल्याला जर कधी पिंपळनेरचा विकास करायचा असेल आणि पिंपळनेरचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर आपल्याला आपल्या स्वार्थासाठी नाही तर जनतेसाठी दोन पावलं आपण मागे सरकून या ठिकाणी आपण माघार घेतलेली आहे.
धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
आता नाराजी संपली.
प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून अन्याय तर माझ्यावर झालेलाच आहे, परंतु अन्याय झालेला असताना सुद्धा आपण मोठं मन करून की या ठिकाणी आपल्याला पिंपळनेर शहराचा चेहरा मोहरा बदलायचा आहे, विकास करायचा आहे. शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ते नगर विकास मंत्री आहेत आणि त्याचबरोबर आपल्या तालुक्याच्या आमदार या शिवसेनेच्या आहेत. आणि आपल्याला जर कधी पिंपळनेरचा विकास करायचा असेल आणि पिंपळनेरचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर आपल्याला आपल्या स्वार्थासाठी नाही तर जनतेसाठी दोन पावलं आपण मागे सरकून या ठिकाणी आपण माघार घेतलेली आहे. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
आता नाराजी संपली.
सर्व आमचे शिवसैनिक काही कारणास्तव पक्षाचे आदेशामुळे निष्ठावंत कार्यकर्त्यांनी, जसं माझे जवळचेच अगदी अनेक वर्षापासून आमच्या सोबत सतत खांद्याला खांदा लावून काम करणारे संभाजी अहिरराव आहेत, त्यांच्यासोबतच चंदू गवांदे हे देखील अनेक वर्षापासून हे देखील आम्हाला शिवसैनिक म्हणून अगदी खंदे कार्यकर्ते हे पण आहेत. त्यांनी पक्षाच्या आदेश त्यांनी पाळला आणि अगदी त्यांनी कसलेही काही अट न टाकता त्यांनी उमेदवारी अर्ज त्यांनी मागे घेतलेला आहे आणि आपल्या या पिंपळनेर शहराचा फक्त विकास, जनतेची सेवा यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेनेच्या नेत्यांच्या आदेशाचं पालन करून त्यांनी आज या ठिकाणी उमेदवारी मागे घेतली. सर्व माझ्या.